हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि गणपती बाप्पाचं विसर्जन करून आल्यानंतरचा हा व्हिडिओ आहे. आणि आता आम्ही मार्केटमध्ये आलो कारण आज फौजींचा बड्डे पण होता आणि गणपती बाप्पा विसर्जन पण होतं. आता गणपती बाप्पांचं विसर्जन वगैरे झालं. चला आता मार्केटमध्ये ना थोडीफार शॉपिंग करायची होती, बड्डेची वगैरे, केक वगैरे घ्यायचा होता. आणि आज जास्त काय असं म्हणजे बड्डे सेलिब्रेशन एवढंही नव्हतं, साधं सिम्पलच केलं कारण एकाच दिवशी दोन्ही आल्यामुळं थोडंसं पॉसिबल नाही झालं. आणि फौजी म्हणतो ते केक वगैरे पण राहू दे, आपण काहीतरी बाहेर हॉटेलमध्येच खाऊया. पण म्हटलं नको, केक वगैरे तर कट करायलाच पाहिजे, छान वाटते. आणि आता इथं बघा केक वगैरे मी बघत आहे. फौजींना इंटरेस्टच नव्हता, माहीत नाही, पण थोडे शांतच होते. तर चला म्हटलं काही नाही, मी केक वगैरे कुठला घ्यायचा वगैरे बघितलं आणि केक वगैरे घेतलं. कारण काय झालं होतं ॲक्च्युली ना, एकाच दिवशी विसर्जन वगैरे असल्यामुळं थोडंफार मनामध्ये हे होतंच, गणपती बाप्पा घरी नव्हते त्यामुळं थोडंफार सगळ्यांना दुःख तर होतंच. पण आता बड्डे आला आहे तर चला सेलिब्रेशन करूया. त्याच्यानंतर इथं कुणालचं वगैरे ना काही ना काहीतरी खेळणं हे ते बघायचं चालूच होतं. आणि आता इथं पण फौजी काहीतरी कुणालसाठीच खेळायचं वगैरे बघत होते. इथं बड्डेला गिफ्ट वगैरे देण्यासाठी अशा ना छोट्या छोट्या गाड्या वगैरे ठेवल्या होत्या. मला ही गाडी खूप आवडली, पण फौजी म्हटले घरात एवढ्या सगळ्या गाड्या आहेत. आणि बघा कुणाल किती खुश झाला आहे. मुलांचं कसं असतं, कुठं बाहेर गेलं गाडी आवडली की लगेच घेऊन येत आहेत. पण आज नाही घेतली, म्हटलं चला राहून दे, परत कधी तर घेऊया. आणि आता केक वगैरे घेऊन झालं, आता आपण घरी चाललो आहे. जास्त वेळ काही मार्केटमध्ये थांबलो नव्हतो, फक्त केक वगैरे घेतला आणि जाऊया म्हटलं घरी. आणि काय तर आम्हाला स्नॅक्स वगैरे खायचे होते, बर्गर वगैरे, पिझ्झा. तर आमच्या आर्मी कॅम्पच्या आतमध्ये पण शॉप आहे, तिथं पण मिळतं. आणि आता बघा अंधार पडायची वेळ झाली, जास्त वेळ बाहेर थांबणं योग्य नाही. तर फौजी म्हटले चला आपण आपल्या कॅम्पमध्ये जाऊनच काय खायचं आहे ना ते खाऊन घेऊया. आता फक्त केक वगैरे घेतला आणि आता आम्ही घरी चाललो आहे. चला तर जाऊया आणि बघूया काय काय आम्ही कसा कसा बड्डे सेलिब्रेशन केला. आणि आता इथं आम्ही हॉटेलमध्ये आलो होतो आणि बघा इथं खूप छान होतं बसायला वगैरे. आणि हे हॉटेल ना म्हणजे आत्ताच ओपन झालं आहे, मला वाटतं एक आठवडा झालं. ह्याच्या आधी पण इथं ओपन होतं, पण इथं एवढ्या सगळ्या गोष्टी मिळत नव्हत्या. नॉर्मली समोसा वगैरेच भेटत होतं, पण आता खूप काय काय इथं भेटतं, खूप छान वाटते. आणि इथं लिहिलं होतं it's boy birthday day असं वगैरे, तर फौजी दाखवत होते की माझा बड्डे आहे ना त्यासाठी लिहिलं आहे. थोडंफार कॉमेडी वगैरे चालूच राहतं मुलांचं वगैरे. फौजी आणि मुलं वगैरे बरोबर असलेत ना, थोडंफार राहतंच काही ना काहीतरी बोलायचं, मजाक वगैरे. आणि आता इथं बघा, आमची ऑर्डर वगैरे दिली होती आणि आम्ही सर्वजण वेट करत होतो. चला म्हटलं थोडंफार तुम्हाला मी कसं आहे हॉटेल वगैरे दाखवते. त्याच्यानंतर आम्ही बर्गर वगैरे ऑर्डर केले होते. मस्त आमचे बर्गर वगैरे इथं आले आणि खूप टेस्टी पण होते. चला आता खाऊन घेऊया. आणि मुलं वगैरे खूप एक्सायटिंग आहेत. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळानं आमचा पिझ्झा पण आला होता आणि पिझ्झा पण खूप टेस्टी होता. आणि हे सगळं ना फौजींना आवडतं, त्यामुळे आम्ही आजही ऑर्डर केलं होतं. असं तर आम्ही मोमोज वगैरे जास्त करून खातो, पण फौजींना बर्गर पिझ्झा आवडतो, तर चला म्हटलं आज फौजींच्या आवडीचं खाऊया. मोमोज वगैरे पण कधी कधी आम्ही खातच असतो. आणि आता जे त्यांनी म्हणजे पिझ्झावरती टाकायला जे मसाले वगैरे काय काय दिले होते ना, ते चला म्हटलं टाकून घेते पिझ्झावरती. आणि मस्त आता सर्वजण आम्ही पिझ्झा वगैरे खाऊन घेतो. चला तर मग बोलतो थोड्या वेळात. आणि केक वगैरे ना अजून आम्ही कट केला नव्हता. घरी जाऊन म्हटलं केक वगैरे कट करायचा. मग घरी गेल्यानंतर आपलं कसं बिल्डिंगमधल्या वगैरे आहेत त्यांना, मराठी ताई आहेत त्यांना, सर्वांना केक वगैरे देता येईल. आणि आता आम्ही घरी चाललो होतो. थोडंफार आम्ही स्नॅक्स वगैरे खाल्ले, थोडं जे ज्याला खायचं होतं ते सर्वांनी आपली पेटपूजा वगैरे केली. चला आता आपण घरी जाऊया. घरी गेल्यानंतर केक वगैरे कट करायचा आहे. आणि आता इथं बघा आम्ही घरी पोचलो होतो आणि जास्त पण वेळ झाला नव्हता आम्हाला, 7 वाजले होते, 7 सव्वा 7. थोडा वेळ आम्हाला हॉटेलमध्ये टाईम गेला, नाहीतर आम्ही आणखी घरी लवकर पोचलो असतो. आणि घरी येऊन नंतर जायचं म्हटलं तर नाही होणार.
फौजींच्या बड्डेसाठी ना अशा प्रकारे केक आणलाय. आणि आज ना जास्त काही नव्हता, साधा सिंपल आम्ही फौजींचा बड्डे केला, कारण एकाच दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन आणि फौजींचा बड्डे, त्यामुळे जास्त काही पॉसिबल झालं नाही. जेवढं शक्य आहे ना तेवढं केलं. आणि फौजींना गिफ्ट पण दिलं नाही, अजून गिफ्ट पेंडिंग आहे. चला बघूया परत कधी मार्केटला वगैरे गेलो ना फौजींच्या आवडीचं काहीतरी गिफ्ट पण घेऊया. चला आता केक कट करूया, कारण उद्या अर्णवची एक्झाम आहे. पटापट केक कट करून त्याला अभ्यासाला बसवायचं आहे. चला तर मग.
आणि ह्यावेळेस फौजींच्या बड्डेला नाही आम्ही काही सरप्राईज दिलं ना डेकोरेशन केलं, काहीच झालं नाही, कारण माहीत नाही ह्यावेळेस ना थोडंसं मन असं दुःखी पण होतं आणि एवढं काही असं हे वाटलं नाही. चला काही नाही, प्रत्येक वर्षी सेम सेम करणं पण गरजेचं नाही, कधी वेगळं पण होणारच. आणि आता इथं बघा मुलांनी ना चॉकलेट्स वगैरे पण आणले होते. जिथं आम्ही केक घेतला ना तिथंच मला दोघांनी म्हटले, मम्मा आम्हाला हे चॉकलेट्स घेऊन दे, आम्हाला पप्पांना द्यायचे आहेत.
आता म्हटलं पप्पा तर काही चॉकलेट खाणार नाही, तुम्हीच दोघं नंतर खाणार आहेत. पण त्यांना म्हणजे बघा कितीही आहे की आपण पप्पांना काहीतरी गिफ्ट दिलं पाहिजे. आणि मी ना फौजींना काही गिफ्ट दिलं नाही, कारण मला टाईम पण भेटलं नाही गिफ्ट वगैरे आणायला, बाहेर जावं लागतं. बघूया आता कधी बाहेर गेलो ना फौजींच्या आवडीचं काय गिफ्ट आहे ते घेईन. त्याच्यानंतर आता इथं फौजींना मी केक चारला, मुलांनी वगैरे पण फौजींना केक चारला.
आणि आता ना बर्थडे सेलिब्रेशन झाला, गणपती बाप्पाचं विसर्जन केलं, सगळं झालं आता. आणि खूप शांत वाटते घरामध्ये आलो ना, आणि जेव्हा तिथं बघितलं तर बघा खूप सुनं सुनं वाटायला आलंय, वाईट पण वाटतंय. पण काय करणार, किती दिवस जरी ठेवलं ना गणपती बाप्पांना तर शेवटी जायचंच आहे त्यांच्या घरी. आपण माप वाटतं आपल्याला भरपूर दिवस ठेवावं, पण शक्य नाही. थोड्या ना थोड्या दिवसांना गणपती बाप्पांना त्यांच्या घरी जायचंच आहे. तर खूप शांतता वाटत आहे. चला काही नाही, ज्याला म्हणजे यायचं येणार आहेत जाणार आहेत ते तर आपल्याला माहीतच असतं. थोडंफार मुलांना पण वाईट वाटत आहे, पण दोघं पण आता थोडा म्हणजे थोडं टाईम म्हणजे थोडा वेळ लागेल पण ठीक होतील. अर्णवची उद्या एक्झाम आहे, उद्यापासून अर्णवची एक्झाम सुरू होत आहे, तर त्याची तयारी चालू आहे. फौजी त्याचा अभ्यास घेत आहेत. थोडाफार स्वयंपाक बनवीन, कारण आता मुलांनी बाहेर भरपूर असं खाल्लंय, त्यामुळे आता काही ते खाणार नाहीत. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. फौजींचा बर्थडे, गणपती विसर्जन कसं वाटलं तुम्हाला ते पण सांगा कमेंटमध्ये. जमेल तेवढा मी व्हिडिओ घेतलाय तुमच्यावर शेअर करत आहे. चला भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र, बाय बाय.
आणि काही फोटोज मी शेअर करत आहे जे आमचे बड्डेचे पण आहेत आणि गणपती बाप्पा विसर्जनचे. तर चला तर बघून घ्या तुम्ही.